लहानपणापासूनच जयश्रीताईंनी कथ्थक नृत्याचे धडे घ्यायला सुरुवात केली. कर्नाटकात एका कोकणी घरात जन्म घेतलेल्या गडकर या पाच वर्षाच्या असताना घरच्यांनी त्यांना घेऊन मुंबई गाठली. निर्माते दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या झनक झनक पायल बाजे या गाजलेल्या चित्रपटातील नायिका संध्या यांच्याबरोबरच्या एका समूह नृत्यात भाग घेण्याची संधी त्यांना मिळाली. रशियाचे नेते निकिता क्रुश्चेव हे भारत भेटीवर आले असताना त्यांच्यासाठी पुण्यात सादर केलेल्या एका कार्यक्रमात त्यांनी लटपट लटपट तुझं चालणं या लावणीवर नृत्य केलं. त्याची छायाचित्र दिग्दर्शक दिनकर पाटील यांनी पाहिली आणि त्यांच्या दिसतं तसं नसतं या चित्रपटात त्यांनी जयश्रीबाईंना नृत्याची संधी दिली आणि तिथून एका यशस्वी कारकिर्दीला सुरुवात झाली. पुढे सांगते ऐका या तमाशा प्रधान चित्रपटात त्यांना सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका मिळाली. या चित्रपटामध्ये हंसा वाडकर, चंद्रकांत, सूर्यकांत, रत्नमाला आणि वसंतराव पेहलवान अशा आघाडीच्या कलाकारांबरोबर काम करताना जयश्रीबाईंच्या अभिनयाचा कस लागला आणि व्यक्तिरेखा दुय्यम असूनही त्यातल्या त्यांच्या कामगिरीमुळे त्यांचं नाव एकदम प्रकाश झोतात आलं. या चित्रपटातील बुगडी माझी सांडली ग ही लावणी आजही तितकीच लोकप्रिय आहे. हे गीत जयश्रीबाईंच्या नृत्य चापल्य आणि अभिनयामुळे इतकी वर्ष उलटूनही रसिकांच्या स्मरणात आहे. हा चित्रपट खूप गाजला. पुण्याच्या विजयानंद चित्रपटगृहात एकशे बत्तीस आठवडे चालून त्यानं विक्रम केला.